नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज मीरा भाईंदर 146चे आमदार प्रताप सरनाईक साहेब यांनी आज या ठिकाणी जे रुग्णालय आहे इंदिराबाई बाबुराव सरनाईक या हॉस्पिटलला आज भेट देऊन पूर्ण माहिती जाणून घेतली. तर या ठिकाणी सर्वजण जे आहेत पॉझिटिव्ह रिपोर्ट या ठिकाणी ॲडमिट असलेल्या लोकांनी दिला की प्रायव्हेटपेक्षाही चांगला इलाज या ठिकाणी आमचा होतो व तसेच आयुक्त साहेबांनी या ठिकाणी आमदार साहेबांचं अभिनंदन केलं. ज्या अर्थी मीरा भाईंदर शहरामध्ये वारंवार बोललं जात होतं की या रुग्णालयामध्ये सुविधा नाही, व्यवस्था नाही, परंतु ती गोष्ट या ठिकाणी खोटी ठरली आहे. या इंदिराबाई बाबुराव सरनाईक हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रकारे इलाज होतो. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
कैसा है, बराबर है? ट्रीटमेंट बराबर हो रहा है?
प्राइवेट से भी अच्छा है, प्राइवेट से भी अच्छा है।
प्राइवेट से भी अच्छा है. वो कमिश्नर साहब, कमिश्नर साहब काय बोलतात बघा. हाँ बोलो, कमिश्नर साहब है हमारे, उनको बोलो.
हाँ भाई साहब.
प्राइवेट में जैसा फैसिलिटी रहता ना, उससे भी बहुत बढ़िया है.
क्या बात है, क्या बात.
और ये जो
और ये श्रेय जो है ना, सम्माननीय आमदार सरनाईक साहब का है.
ये हमारे कमिश्नर साहब को जाता है.
क्योंकि इन्होंने ये कंसेप्ट को जन्म दिया है, इसका फॉलोअप किया है, मुख्यमंत्री महोदय से पैसा भी लाया इसके लिए.
बहुत बढ़िया. बहुत बढ़िया.
और ये टीडीआर में बना के लिया, इतना आसान नहीं था वो.
नहीं होता.
टीडीआर में बना के लिया है हमने.
और क्या है ना सर, जो
और इसमें टीडीआर में पहले क्या था?
जो मतलब इनकम, जिनका बिलो इनकम है ना, उनके लिए बहुत सहारा है.
बिलो क्या, अभी व्हाइट रेशन कार्ड वालों को भी हम दे दिया.
सबको सबको लिए.
हाँ, सबको मिलेगा अभी, कोई यहाँ से जाएगा नहीं.
ऐसा कोई
करतो की मीरा भाईंदरचे एवढे मोठे प्रश्न, जी जर्मनीमध्ये अडकलेली आमची एक मुलगी आहे, त्याचबरोबर आमचा जो महत्त्वाचा मिठागराचा प्रश्न आहे, हे नॅशनल इश्यू आहे, सेतूचा प्रश्न आहे, रेल्वेचे काही सुधारणा होती, टॉयलेटपासून सगळ्या गोष्टी ह्या अतिशय कमी कालावधी मिळाला असताना सुद्धा लोकसभेमध्ये त्यांनी जे हे मुद्दे मांडले त्याबद्दल त्यांचं सर्व मीरा भाईंदर शहरातील नागरिकांच्या वतीनं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की पहिल्याच बैठकीमध्ये त्यांनी संसदेमध्ये कसे शब्दप्रयोग करायचे आणि कशा समस्या मांडायच्या, झिरो आवरमध्ये काय मांडायचे आणि इतर मुद्दे काय मांडायचे हे त्यांनी लक्षात घेतलं आणि सर्वप्रथम मीरा भाईंदरला स्थान दिलं. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर हे कॅशलेस हॉस्पिटल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यानं ह्या मीरा भाईंदर महापालिका हद्दीमध्ये कैलासवासी इंदिराबाई बाबूराव सरनाईक हॉस्पिटलचं निर्माण आम्ही केलं होतं. 100 बेडचं हे हॉस्पिटल अतिशय चांगल्या प्रकारे संस्था चालवत आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांचं तर असं म्हणणं आहे की या ठिकाणी आम्हाला जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे मिळत नाही त्या सुविधा आम्हाला ह्या ठिकाणी मिळत आहेत आणि मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं आमच्या महापालिका आयुक्तांचं की त्यांनी ह्या प्रकरणी लक्ष घातलं आणि लवकरात लवकर ही इमारत लोकांना सेवेसाठी स्वतःहून दिली. त्यामुळे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे 100 बेडचं हॉस्पिटल मीरा भाईंदर शहरामध्ये चालू आहे आणि भविष्यामध्ये फक्त ऑरेंज आणि येलो रेशन कार्ड नव्हे तर व्हाईट रेशन कार्डवाल्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी आता पेशंट्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुणीही उपचारापासून वंचित राहणार नाही. कुठलंही मोठं जरी ऑपरेशन असेल तरी 5 लाखापर्यंतचा इलाज पूर्णतः मोफत या हॉस्पिटलमध्ये केला जाईल. मी खासदार साहेब आणि आयुक्त संजय काटकर हे ह्या ठिकाणी व्हिजिट द्यायला आल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो.
संस्थेच्या काही गोष्टींचं उद्घाटन आहे आणि त्याकरता आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या पुढाकाराने एक हॉस्पिटल उभारलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी याकरता खूप मदत केलेली आहे आणि कॅशलेस हॉस्पिटल आहे, त्याची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपण जर म्हणत असाल, काही जणांचा प्रश्न आहे की खासदार आणि खासदाराची कामं ही सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. वॉटर गटर मीटर याच्यामध्ये खासदार अडकून राहिला, मला असं वाटतं की त्याकरता नगरसेवक आहेत, आमदार आहेत आणि ते रात्रंदिवस काम करतायत. ते काम करत नसतील तर त्याच्यामध्ये आपण लुडबुड करणं मला योग्य वाटत नाही. ते काम करतायत, परंतु जे जे विषय होते, जे संसदेमध्ये दिल्लीमध्ये जे विषय अडकलेले आहेत, मीरा भाईंदरचा जो खारलँडचा जो विषय हा संसदेमध्ये मी स्वतः मांडलेला आहे. फक्त मांडून नाही तर 377 मध्ये सुद्धा हा मुद्दा आणलेला आहे. 2 वेळा हा विषय मांडलेला आहे. जर्मनमध्ये राहणारा एक आपला जैन बांधव आहे, त्याची मुलगी जवळजवळ 4 वर्षापासून आज जर्मन सरकारने ताब्यात घेतलेली आहे की आई वडील नीट सांभाळू शकत नाहीत. ती मुलगी, तिचे ते आई वडील रात्रंदिवस रडतायत, वेगवेगळ्या ठिकाणी भेटतात, परंतु संसदेमध्ये हा विषय मांडलेला आहे. विदेश मंत्र्यांना सुद्धा मी त्या ठिकाणी त्या भेटलो, लवकरच हा विषय सॉल्व्ह होईल. त्याचबरोबर या ठिकाणचं आपल्याला माहिती असेल सेतू केंद्र बंद होतं आणि ते सेतू केंद्र ज्या दिवशी मला कळलं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण सुरू केलं. काही मीडियाच्या लोकांना मी त्या बातम्याही पाठवल्या होत्या. रेल्वे स्टेशनवरती शौचालयाचा आणि स्वच्छतागृहाचा विषय होता, ते त्यांच्या अधिकारी या ठिकाणची रेल्वेचे अधिकारी स्टेशन आणि त्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स होता, त्याचा सुद्धा विषय आपण DRM कडे घेतला आणि तो सुद्धा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. खासदाराची कामं दिल्लीची जी असतात, जे काही सेंट्रलची असतात, आपण अपेक्षा वॉटर गटर मीटरची ठेवत असाल त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं गरजेचं आहे. पण सक्षम कार्य
समजो नॅशनल इश्यू भी लेना चाहिए
सक्षम लोकप्रतिनिधी, सक्षम लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत.
वो हमारे लिए, पार्टी के लिए
या ठिकाणी दोन्ही आमदार आमचे आहेत, दोन्ही चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि मीडियाला भेटणं म्हणजेच काम करणं असं नाहीये.
असं नाही, बरोबर है.
आज या ठिकाणी सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब, सन्माननीय आमदार प्रतापराव सरनाईक साहेब यांनी या कॅशलेस हॉस्पिटलला व्हिजिट दिलेली आहे.
अभी हो गया, तू लेट है, अभी हमको तीन ओपनिंग करनी.
तीन गोष्टी या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत.
त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की संकल्पना कॅशलेस हॉस्पिटलची ठाण्यामध्ये अतिशय यशस्वी रीतीनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राबवलेली आहे आणि ती संकल्पना आपण मीरा भाईंदरमध्ये राबवतोय. ही संकल्पना राबवत असताना या ठिकाणी ज्या ज्या अडचणी येत असतील त्या अडचणीवर मात करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय आमदार सरनाईक साहेब यांचं खूप मोठं सहकार्य आणि योगदान राहिलेलं आहे. तिसरी महत्त्वाची बाब मला या ठिकाणी विशेषतः जाणवते की रुग्णाला येताना जो कॉन्फिडन्स आवश्यक आहे कॅशलेस हॉस्पिटलचा, तर मला असं वाटतं की तो कॉन्फिडन्सच रुग्णाच्या आजार बरा करण्याच्या टप्प्यातला मग मोठा टप्पा, मोठा प्रवास वाटतो. आणि ही जी काही मानसिक तयारी किंवा मानसिक बळ देण्याचे जे काम शासनानं केलं आहे, मला असं वाटतं की ते युनिक आणि वेगळ्या प्रकारचं काम आहे. आणि यासाठी आमदार सरनाईक साहेबांचं मी पाठपुरावा फार जवळून बघितलेला आहे. इमारतीचा TDRमधून इमारत बांधणं असेल, शासनाकडनं विशेष निधीच्या माध्यमातून मशिनरी आणणं असेल, उद्घाटन असेल, त्यानंतरच्या परवानग्या असतील, त्यामुळं संकल्पना एखादी विचारात आणणं, ती प्रत्यक्ष व्यवहारात आणणं आणि ती लोकांच्या सेवेत दाखल होणं यातला जो काही अंतर ते त्यांनी 100% शून्य केलेलं आहे. आणि त्यात आणखीन एक महत्त्वाची बाब मला या ठिकाणी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगायची आहे की सन्माननीय खासदार साहेब जेव्हा अधिवेशनाला गेले होते त्यांनी मला स्पेसिफिकली विचारलं की आयुक्त साहेब, आपले काही दिल्लीमध्ये विषय प्रलंबित आहेत का? त्यांना मी खार जमिनीचे आमचे 4 प्रस्ताव मागच्या 7 महिन्यापासून प्रलंबित आहेत, वाणिज्य मंत्रालयात त्याची बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली. साहेबांनी हा विषय वाणिज्य मंत्री सन्माननीय पियुष गोयल साहेब आणि अधिवेशन काळामध्ये संसदेमध्ये उपस्थित केला, त्याचबरोबर रूल 370 खाली 77 खाली उपस्थित केला आणि या विषयाला चालना दिली, जेणेकरून हा विषय फ्लॅग होऊन ह्या जमिनी ताब्यात येतील आणि DPमधली जी कामं आहेत ती कामं आपली मार्गी लागतील. त्यासाठी मी सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब, सन्माननीय आमदार सरनाईक साहेब यांचा मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो. Thank you.
चलो, ओके.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.